नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. सिल्लोड सोयगाव Vidhansabha मतदारसंघ एका वेळी भाजपाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा, पण सध्या शिवसेना शिंदे गटाचे असलेले आमदार Abdul Sattar यांनी या मतदारसंघावर आपलं वर्चस्व निर्माण केलं. त्यांनी सलग 3 वेळा येथून आमदारकीची हॅट्रिक केली आहे. तर आगामी विधानसभेतही आपलाच विजय व्हावा यासाठी सत्तार यांनी आतापासूनच तयारीला लागले आहेत. पण यंदाची Vidhansabha निवडणूक सत्तार यांच्यासाठी अगदीच सोपी नाही, कारण उद्धव ठाकरे यांच्यासोबत गद्दारी केल्याचा डाग आता यांच्या कपाळी लागला आहे. दुसरीकडे मनोज जरांगे फॅक्टरमुळे त्यांच्यासमोरचे अडचणीत वाढ झाल्याची दिसून आला आहे. अशातच सुरेश बनकर यांच्या आमदारकीच्या आशा पल्लवित झाल्याचं दिसत आहे. त्यांनी सलग 3 वेळा येथून आमदारकीची हॅट्रिक केली आहे. तर आगामी विधानसभेतही आपला विजय व्हावा यासाठी त्यांची आखणी चालू आहे. पण यंदाची Vidhansabha त्यांच्या हाती लागणार नाही असं देखील बोलले जात आहे. तर सुरेश बनकर हे भाजपाचे माजी पदाधिकारी पांडुरंग बनकर यांचे पुत्र आहेत. तर तालुक्यात भाजप वाढीमागे बनकर घराचा मोठा हात आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत सत्तार यांचा पराभव करण्याचा असा निर्धार सुरेश बनकर यांनी केला आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.